कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच Kokan katta न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बोला, काय सांगणार रस्त्याबद्दल, सांगणार काय? खड्डे एवढे झालेत की काय विचारू नका. जायला म्हणजे एक तर आम्ही मणक्याचे पेशंट, पूर्ण मणका म्हणजे आमचा हे झालेला आहे, ऑपरेशन झालेलं आहे आम्ही. आणि पूर्ण म्हणजे तिकडं तिकडं खड्डा वाचवताना आम्हाला प्रॉब्लेम होतो सगळं.
अंगावर येईल का गाडी भीती वाटते आणि मध्ये मध्ये खड्डे आणि साईडला चांगली पट्टी आहे, तिथूनच गाड्या नेतात लोक.
आता इथून म्हणजे आम्ही पालपेणे कुंभारवाडीतला रहिवासी आहे, तर इथून आम्हाला 6 किलोमीटर अंतरावर shrungartali ही मुख्य बाजारपेठ आमची पडते. आमची दररोजची जा ये असते ह्या रोडने. आमची मालम्हातारी माणसं असतील, आजारी माणसं असतील किंवा गरोदर जरी महिला असल्या तरी आम्हाला त्या गाडीतून नेताना आम्हाला आमच्या जीवावर बेतून आम्हाला त्या ठिकाणी न्यावं लागतं आहे.
गेली 2-3 वर्ष या रस्त्याला खड्डे पडलेत, कोणाचं लक्ष नाही तिकडे, काय नाही. गाड्यांची अवस्था बेकार होते. लहान लहान मुलं या शाळेत जाणारे आहेत. ह्या रस्त्याकडे जरा लोकप्रतिनिधी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
guhagar तालुक्यातील shrungartali वेलदूर रस्त्यावरती पालपेणेजवळ रस्त्यावर खूप मोठे खड्डे पडल्यानं वाहन चालक संतापले आहेत. खड्ड्यामध्ये वाहनं आदळून अनेक वाहनांची पार्ट्स निकामी झाली आहेत. किरकोळ स्वरूपामध्ये अपघात देखील घडू लागले आहेत. या रस्त्यावरून वाहनं चालवणं वाहन चालकांना डोकेदुखी ठरू लागली आहे. अनेक छोटी मोठी वाहनं या मार्गावरून धावत असताना सध्या पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये कोकणाकडे येत असतात. या खराब रस्त्यांवरून प्रवास करताना वाहनधारकांना जिकरीचं झालेलं आहे. शालेय विद्यार्थी, ST buses, Anjanvel, RGBPL, break वॉटरला काळा दगड वाहतूक करणारे डंपर, दाभोळ दापोलीला जाणारी वाहनं या मार्गावरून येत जात असतात. दरम्यान ह्या वाहन चालकांना या रस्त्याचा मनस्ताप होऊ लागलेला आहे.
shrungartali ते दाभोळ रोड हा अतिशय खराब झालेला आहे आणि चालणाऱ्या माणसाला चालता येत नाही. चालणाऱ्या माणसं गाडी जिथून चांगला रोड आहे तिथूनच लोक नेतात, अंगावर घालतील असं भीती वाटते. आणि खड्डे मध्ये मध्ये पडलेले आहेत, सबंध रोड खराब झालेला आहे. तो रोड नीट व्हायला पाहिजे. आणि गाड्या भरधाव जात असतात, भयानक भरधाव जातात, चालताच येत नाही. अंगावर येईल का गाडी भीती वाटते. आणि मध्ये मध्ये खड्डे आणि साईडला चांगली पट्टी आहे, तिथूनच गाड्या नेतात लोक. असं आहे माझं मत ते.
आता इथून म्हणजे आम्ही पालपेणे कुंभारवाडीतला रहिवासी आहे, तर इथून आम्हाला 6 किलोमीटर अंतरावर shrungartali ही मुख्य बाजारपेठ आमची पडते. आमची दररोजची जा ये असते ह्या रोडने. आमची मालम्हातारी माणसं असतील, आजारी माणसं असतील किंवा गरोदर जरी महिला असल्या तरी आम्हाला त्या गाडीतून नेताना आम्हाला आमच्या जीवावर बेतून आम्हाला त्या ठिकाणी न्यावं लागतं आहे. कधी कधी गरोदर स्त्रिया ह्या अर्ध्या वाटेतच प्रसूती होत आहेत, याला जबाबदार कोण?
बोला, काय सांगणार रस्त्याबद्दल, सांगणार काय? खड्डे एवढे झालेत की काय विचारू नका. जायला म्हणजे एक तर आम्ही मणक्याचे पेशंट, पूर्ण मणका म्हणजे आमचा हे झालेला आहे, ऑपरेशन झालेलं आहे आम्ही. आणि पूर्ण म्हणजे तिकडं तिकडं खड्डा वाचवताना आम्हाला प्रॉब्लेम होतो सगळं. कोण पण मागून येणारा अक्षरशः शिव्या देऊन जातोय की काय तुला समजत नाही काय, कसा तूस काय असं आहे. बस एवढंच कारण काय, फक्त रस्ता व्हायला पाहिजे एवढंच.
गेली 2-3 वर्ष या रस्त्याला खड्डे पडलेत, कोणाचं लक्ष नाही तिकडे, काय नाही. गाड्यांची अवस्था बेकार होते, लहान लहान मुलं या शाळेत शाळेत जाणारे आहेत. तर ह्या रस्त्याकडे जरा लोकप्रतिनिधी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं. जरा लवकरात लवकर या रस्त्याचे कामं करून टाका असं मला वाटतं.
खड्ड्यांमुळे एखादा मोठा अपघात घडल्यास त्यास जबाबदार कोण असा प्रश्न आता नागरिकांनी उपस्थित केलाय. shrungartali ते पालपेणे रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्ता त्वरित दुरुस्त करण्याची मागणी चालकांसह नागरिकांनी केलेली आहे. Kokan katta news, Shrungartali, Ratnagiri.